Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या वतीने 15 ऑगस्ट निमित्त कत्तलखाने तसेच चिकन मटन विक्रीवरती बंदी आणल्यामुळे आज काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या नेतृत्वाखाली kalyanमध्ये महानगरपालिकेच्या मुख्य गेटवर आंदोलन करण्यात आले. यावेळी बाजारपेठ पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले. काँग्रेस पार्टीच्या वतीने महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर हातात कोंबडी घेऊन आंदोलन केले. यावेळेस आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. प्रतिबंधक कारवाई म्हणून ताब्यात घेण्यात आलं आहे.
रस्त्याची समस्या आहे, खड्ड्यांची समस्या आहे, हॉस्पिटलची समस्या आहे, रेल्वेची समस्या आहे. या सर्व समस्या याच्यावर काम करायचं सोडून आयुक्त नसले, आयुक्त नाही ते उद्योग करतात, कुठला तरी फुटकळ आदेश काढतात आणि अशी व्यापाऱ्यांवर बंदी आणतात. मला असं वाटतं की जास्त व्यापारी हे Marathi आगरी कोळी आहेत, त्याच्यामुळे मला वाटतं त्यांच्या पोटावर लाथ मारण्याचं काम प्रशासन करते आणि याच्या विरोधात
तुम्ही विनंती करून देखील आदेश मागे घेतला नाही.
आम्ही विनंती केली, अनेक संघटनांनी विनंती केली, मांस मच्छी विक्रेत्यांनी विनंती केली, पण त्यांच्या आदेशाला केराची टोपली प्रशासनाने दाखवली आणि याच्याच निषेधार्थ आम्ही आज ही कोंबडी महापालिकेवर सोडण्यासाठी आणली, जेणेकरून प्रशासनाला जाग येईल आणि जो पाच वर्ष प्रशासकीय राजवट आपल्या kalyan डोंबिवलीमध्ये मटन पार्टी आम्ही 1 वाजता करणार आहेत.
मटन पार्टी करणार आहात, मटन पार्टी.
आमचे महाविकास आघाडीचे नेते जितेंद्र आव्हाड साहेब 1 वाजता येणार आहेत. मल्हार हॉटेलमध्ये मटन, मच्छी, कोळंबी याच्यावर आम्ही पार्टी करून त्याच्यामध्ये सर्व म्हणजे महाविकास आघाडीचे दीपेश म्हात्रे असतील किंवा मनसेचे राजू पाटील असतील हे देखील येणार आहेत. आणि आम्ही मीडियासमोर मटन मच्छी खाऊन आम्हाला कोण मटन मच्छी खाण्यापासून अडवतं ते बघणार आहोत. त्याच्यामुळे आमच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम प्रशासनाने करू नये, नाहीतर त्याला वेळीच जे उत्तर द्यायचं ते आम्ही देऊ. आणि ही कोंबडी आम्ही आज महापालिकेवर सोडायला निघालो आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.